राहुल गांधींच्या आरोपांना शरद पवारांनी दिली साथ, त्यामुळे आरोपाचे गांभीर्य वाढले. राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपांनी देश सध्या ढवळून निघाला आहे. त्यात आता ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी मतचोरीच्या आरोपाला दुजोरा देणारा विधान केलं. त्यामुळे आज नागपुरात पत्रकार परिषद घेत असताना त्यांनी हे विधान केलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकाआधी दोन माणसं मला भेटायला आली होती. ही मान दोन माणसं मला विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे साठ जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होते. एकशे साठ जागावर ते मतांची फेरफार करण्याबाबत मला सांगत होते, असा दावा शरद पवार यांनी केला. त्यांच्या या बॉम्बने आता मतचोरीच्या आरोपाचे गांभीर्य वाढल्याची चर्चा सुरू झाली आहे. ही माणसं येऊन मला एकशे साठ जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होती, पण त्यावेळी निवडणूक आयोग या संस्थेविषयी माझ्या मनात कोणताही संशय नव्हता. राजकारणात असे लोक भेटत असतात, त्यामुळे त्यावेळी मी त्या लोकांकडे दुर्लक्ष केलं. हे झाल्यानंतर या लोकांची राहुल गांधी यांची भेट झाली, पण त्यावेळी राहुल गांधी आणि माझे मत असे काही करणे योग्य नाही, हा आपला रस्ता नाही, आपण लोकांकडे जाऊन आणि त्यांचे आशीर्वाद मिळवू असा निर्णय आम्ही घेतला, असे शरद पवार यांनी सांगितले. आता शरद पवार आणि राहुल गांधी यांना भेटणाऱ्या त्या दोन व्यक्ती कोण आहेत यांची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार यांच्या अशा या वक्तव्यामुळं आता गांभीर्य खूपच वाढलेले आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.